पुणे पोलीस अल्पवयीन कार चालकाविरोधात सत्र न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहेत. रविवारी पुण्यातल्या कल्याणी नगरमध्ये मद्यधुंद अल्पवयीन कार चालकानं भरधाव गाडी चालवून 2 जणांचा जीव घेतला. या प्रकरणी सुट्टीतील कोर्टानं त्याला जामीन मंजूर केलाय. या प्रकरणामध्ये पोलिसांनी मुलाचे वडील आणि त्याला दारू देणाऱ्या पब मालकावर गुन्हा दाखल केलाय. तर विना नंबर प्लेट गाडी देणाऱ्या डीलरवर देखील कारवाई करण्यात येणार आहे. तर या प्रकरणी पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेऊन त्यांना या गंभीर घटनेबाबत निवेदन दिलं.
हमें इसमें स्पेशल काउंसिल्स की नियुक्ति की जाएगी और हम इस केस को लॉजिकल कंक्लूजन तक ले जा करके एक्यूज्ड को सजा हो, इसके लिए हम प्रयत्न। ये हमारे अभी तक के इन्वेस्टिगेशन में ये स्पष्ट है कि वो ड्रिंक किया था, ड्रिंक करते हुए का उसका सीसीटीवी फुटेजेस हमारे पास प्राप्त है और पूरी तरीके से एविडेंस इस दृष्टि से हमारे पास है।
एक दूसरा आरोप ऐसा है।
कुठल्या तरी बड्या व्यक्तीचा मुलगा आहे म्हणून त्याला पाठीशी घालण्याचं काम पोलीस करतायत. आपली प्रतिमा सुद्धा त्याच्यामध्ये मलिन होतीये आणि त्यामुळे ते जे काही मृत पावलेली मंडळी आहे त्यांच्या घरच्या लोकांना हा न्याय दिला पाहिजे आणि कडक कारवाई त्याच्यावरती झाली पाहिजे, किंबहुना त्यांच्या पालकावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी घेतली.
बेदरकारपणे कार चालवून दोघांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या अल्पवयीन मुलाला जामीन मंजूर करताना सुट्टीतील न्यायालयाने काय अटी घातलेल्या आहेत जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 15 दिवस वाहतूक पोलिसांसोबत चौकात वाहतूक नियोजन करणे, वाहतुकीचे नियम समजून घेणं, वाहतूक नियमनाचा अहवाल तयार करून RTOला सादर करणं, रस्ते अपघात आणि उपायांवर 300 शब्दांमध्ये निबंध लिहिणं, दारू सोडण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार घेणं, दारू सोडण्यासाठी व्यसनमुक्ती केंद्राची मदत घेणं आणि भविष्यात अपघात झाल्याचं दिसल्यास मदत करणं.